दोन हजार सव्वीस ला बाळासाहेब ठाकरे यांचं जन्मशताब्दी वर्ष सुरू होतंय. इतक्या वर्षात आतापर्यंत शिवसेनेनं बाळासाहेबांसाठी काही मागितलं नाही, पण आता तशी वेळ आलीये. बाळासाहेबांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित करण्यात यावं अशी आमच्यासह सर्व हिंदूंची मागणी आहे. खरं तर मागील बारा वर्षात ही मागणी कधी झाली नव्हती. ही मागणी संसदेत झाली, विधिमंडळात झाली, पण अशा प्रकारे पत्रकार परिषद घेऊन कधी केली नव्हती. राजकारणासाठी मोदी सरकारनं अनेकांना भारतरत्न दिलं, पण ज्यांनी या देशातील हिंदूंना, महाराष्ट्रातील लोकांना मराठी म्हणून अस्मिता दिली, त्यांचा खरंच सन्मान करायचा असेल तर बाळासाहेबांना भारतरत्न द्यावा. बाळासाहेब देशातील कोणत्याच पदावर नव्हते, पण त्यांनी लोकांच्या मनावर राज्य केले. लोकमान्य टिळक आणि स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यानंतर हिंदूंसाठी कोणी लढलं असेल तर ते बाळासाहेब ठाकरे होते. जेव्हा देशात कुठेही हिंदूंवर हल्ले झाले तिथे बाळासाहेब उभे राहिले. या सरकारनं बांधलेलं राम मंदिर बाळासाहेबांची देण आहे. भारतरत्न पुरस्काराच्या मागणीसाठी आम्ही कोणताही पत्रव्यवहार केलेला नाही, कारण हा केंद्रीय गृह मंत्रालयाच्या अखत्यारीतील येणारा विषय आहे. हा पूर्ण अधिकार प्रधानमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांचा विषय आहे. केंद्र सरकारची एक समिती आहे, ती यावर निर्णय घेते. पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांनी ट्विट करून अभिवादन करण्यापेक्षा बाळासाहेबांना भारतरत्न देऊन त्यांचा सन्मान करावा अशी मागणी आज शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केली आहे. याचबरोबर शिवसेनेनं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना पत्रही पाठवले. आता खरंच दोन हजार सव्वीसच्या आधी बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न दिला जाऊ शकतो का? भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराचे निकष काय आहेत? हा कोणाला दिला जाऊ शकतो? याचं वैशिष्ट्य काय? याच विषयी जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका. prime samwad या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न देण्यात यावा असे आदेश केंद्र सरकारला द्यावेत अशी मागणी करणारं पत्र राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलंय. शिवसेनेच्या वतीनं हे पत्र देण्यात आलंय. हे पत्र तेवीस जानेवारी रोजी असणारा बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिवसाच्या पार्श्वभूमीवर पाठवण्यात आलं होतं. प्रजासत्ताक दिनी केंद्र सरकारकडून भारतरत्न किताबाची घोषणा होऊ शकत होती. या पार्श्वभूमीवरच ही मागणी करण्यात आली होती. पण प्रजासत्ताक दिन होऊनही भारतरत्न या पुरस्काराची घोषणा करण्यात आलेली नाहीये. आता पुढच्या भविष्यात दोन हजार सव्वीस आधी बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न मिळू शकतो का आणि मुळात या पुरस्काराचे निकष काय, तो कोणाला दिला जाऊ शकतो, हे जरा सविस्तर जाणून घेऊया. पण त्याआधी शिवसेनेनं राष्ट्रपतींना दिलेल्या पत्रात काय म्हटलंय ते बघूया. मराठी भाषा आणि मराठी माणूस यांच्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी आपलं संपूर्ण आयुष्य वेचलं. ते एक करिश्मा असलेले नेते होते. ते सामान्य माणसाचा आवाज बनले होते. मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी त्यांनी लढा दिला. समाजासाठी त्यांचं योगदान हे राजकारणाच्या पलीकडचं आहे. त्यांनी आपल्या विचारांनी, भाषणांनी आणि दूरदृष्टीनं लाखो लोकांना प्रेरित केलंय. बाळासाहेब ठाकरे हे केवळ नेते नव्हते, तर असंख्य लोकांसाठी पित्या समान होते.
नागरिकांच्या कल्याणासाठी आणि राष्ट्रीय एकात्मतेसाठी ते कटिबद्ध होते. देशाच्या प्रगतीसाठी सध्याच्या आणि भविष्यातील पिढ्यांसाठी त्यांचा वारसा कायम प्रेरणा देत राहील. म्हणूनच भारतरत्न किताबानं त्यांना सन्मानित करून त्यांच्या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक धाग्याची ओळख जगाला करून द्यावी असं या पत्रात म्हटलंय. त्यामुळे त्यांना यंदा मरणोत्तर भारतरत्न जाहीर करण्यात यावा अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभू यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे पत्राद्वारे तेवीस जानेवारी रोजी केली होती. भारतरत्न हा भारतातील सर्वोच्च नागरी सन्मान आहे. देशासाठी सर्वोच्च त्याग करणाऱ्या किंवा भारताची कीर्ती जगभरात वाढवणाऱ्या व्यक्तीस भारतरत्न हा सर्वोच्च नागरी सन्मान देऊन गौरवलं जातं. अशा व्यक्तींनी उभी हयात यासाठी घालवलेली असते. अनेकांना तर हा सन्मान मरणोत्तर दिला गेलाय. आतापर्यंत समाजसेवा, कला, साहित्य, विज्ञान व तंत्रज्ञान, कारखानदारी ही क्षेत्र व सनदी सेवा बजावलेल्या व्यक्तींनाच हा पुरस्कार दिला गेलाय. एकोणीसशे पंचावन्न साली कायद्यात काही बदल करून मरणोपरांत भारतरत्न देण्याची सोय उपलब्ध करून घेण्यात आली आहे. या पुरस्कारासाठी निवड कशी केली जाते? तर भारतरत्न या पुरस्कारासाठी नामांकन पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा कोणतेही नागरिक करू शकतो. एक समिती नामांकनाचं पुनरावलोकन करते आणि पंतप्रधानांना उमेदवारांची शिफारस करते. पंतप्रधान मंजुरीसाठी राष्ट्रपतींना अंतिम शिफारस करतात. आतापर्यंत पंचेचाळीस जणांना हा अत्युच्च सन्मानाचा भारतरत्न पुरस्कार लाभलेला आहे. त्यात तीन नावं परदेशी व्यक्तींची आहेत. दोन हजार वीस मध्ये भारतरत्न पुरस्काराच्या निवड प्रक्रियेत बदल करण्यात आला होता. या बदलानुसार अतुलनीय कामगिरी बजावणाऱ्या लोकांनाही आता या पुरस्कारानं सन्मानित करता येऊ शकतं. बदलादरम्यान यातील निवडक श्रेणीला भारतरत्न देण्याची अट काढून टाकण्यात आली होती. तशी अधिसूचना व राजपत्र जारी करण्यात आलं होतं. दोन फेब्रुवारी एकोणीसशे चोपन्न साली पहिला पुरस्कार डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते दिला गेला. एकोणीसशे ब्याण्णव साली नेताजी सुभाषचंद्र बोस यांना मरणोपरांत भारतरत्न प्रदान करण्यात आला होता. सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या एका जनहित याचिकेचा आधार घेऊन नेताजींना दिलेला हा पुरस्कार परत काढून घेण्यात आला. त्या याचिकेत नेताजींच्या मृत्यूचा कुठलाही पुरावा उपलब्ध नसल्यानं त्यांना मरणोपरांत भारतरत्न पुरस्कार देणं अवैध आहे असा युक्तिवाद करण्यात आलेला होता. सध्याचे भारतरत्न पुरस्काराचं स्वरूप म्हणजे एका सोनेरी पिंपळाच्या पानावर एका बाजूला मधोमध सूर्यप्रतिमा व तिच्या खाली भारतरत्न असे शब्द, दुसऱ्या बाजूला देशाचं राष्ट्रीय चिन्ह चौमुखी सिंहाची प्रतिमा अशा प्रकारचं पदक आहे. हा पुरस्कार मिळवणाऱ्यांना इतर कुठलीही विशेष पदवी किंवा मानधन वगैरे मिळत नाही. फक्त त्यांना इंडियन ऑर्डर ऑफ प्रेसिडन्स मध्ये सातवं स्थान मिळतं. भारतात मोफत फर्स्ट क्लास विमान व रेल्वेचा प्रवास, टॅक्स मधून सूट, पेन्शन पन्नास टक्के किंवा पंतप्रधानांच्या पगारा एवढी. राज्यसभा व लोकसभेच्या अधिवेशनास हजर राहू शकतात. झेड प्रकारची सिक्युरिटी. गणतंत्र व प्रजासत्ताक दिवसाचे प्रमुख अतिथी. त्यांच्या एका नातेवाईकाला सरकारी नोकरी असा फायदा ज्यांना पुरस्कार मिळाला आहे त्यांना होतो. आतापर्यंत doctor Sarvepalli Radhakrishnan, Chakravarti Rajagopalachari, doctor Chandrasekhar Venkataraman, doctor Bhagwan Das, doctor Mokshagundam Visvesvaraya, Jawaharlal Nehru, Govind Vallabh Pant, doctor Dhondo Keshav Karve, doctor Bidhanchandra Roy, Purushottam Das Tandon, doctor Rajendra Prasad, doctor Zakir Hussain, doctor Pandurang Vaman Kane, Lal Bahadur Shastri, Indira Gandhi, Varahagiri Venkata Giri, K Kamaraj, Mother Teresa, Acharya Vinoba Bhave, Khan Abdul Ghaffar Khan, M G Ramachandran, doctor Babasaheb Ambedkar, Nelson Mandela, Rajiv Gandhi, Sardar Vallabhbhai Patel, Morarji Desai, Maulana Abdul Kalam, J R D Tata, Satyajit Ray, A P J Abdul Kalam, Gulzarilal Nanda, Aruna Asaf Ali, M S Subbulakshmi, Chidambaram Subramaniam, Jayaprakash Narayan, Ravishankar, Amartya Sen, Gopinath Bordoloi, Lata Mangeshkar, Bismillah Khan, Bhimsen Joshi, C N R Rao, Sachin Tendulkar, Madan Mohan Malviya आणि अटल बिहारी वाजपेयी या पंचेचाळीस जणांना भारतरत्न हा पुरस्कार मिळालाय. आता बाळासाहेब ठाकरे यांना हा पुरस्कार मिळू शकतो का ते पाहूया. बाळासाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्रीयांच्या हक्कांना चालना देण्यासाठी, विशेषतः मुंबई आणि महाराष्ट्रात नोकऱ्या आणि संधी मिळवण्यासाठी, हिंदुत्व शाबूत ठेवण्यासाठी शिवसेनेची स्थापना केली. या चळवळीनं बाहेरील लोकांपेक्षा स्थानिकांना प्राधान्य देण्यावर लक्ष केंद्रित केलं, जे मराठी भाषिक लोकसंख्येमध्ये खोलवर कोरले गेले होते. त्यांच्या नेतृत्वानं महाराष्ट्राच्या राजकीय परिदृश्याची नव्यानं व्याख्या केली आणि मातीचे पुत्र चळवळीला आवाज दिला. ठाकरे हे हिंदुत्वाचे प्रमुख समर्थक म्हणून उदयास आले. त्यांनी देशभरातील हिंदूंच्या सांस्कृतिक ओळख आणि एकमतेवर भर दिला. त्यांची विचारधारा महाराष्ट्राच्या पलीकडे पसरली आणि संपूर्ण भारतातील राजकीय प्रवचनावर त्यांचा प्रभाव पडला. हिंदुत्व चळवळीच्या राष्ट्रीय वाढीमध्ये महत्त्वपूर्ण योगदान देत शिवसेना भाजपचा मजबूत सहयोगी बनली. बाळासाहेबांनी मराठी भाषा, संस्कृती आणि परंपरा जपण्याचा जोरदार पुरस्कार केला. त्यांनी मराठी भाषिक समुदायांच्या आर्थिक आणि सामाजिक अधिकारांना प्रोत्साहन दिलं आणि महाराष्ट्रातील सरकारी आणि खाजगी क्षेत्रात त्यांना प्रतिनिधित्वावर भर दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे मुंबईसारख्या कॉस्मोपॉलिटन वातावरणात प्रादेशिक अस्मितेचं महत्त्व आणि सांस्कृतिक अभिमान याविषयी जागरूकता वाढली. राजकारणात येण्यापूर्वी बाळासाहेब ठाकरे हे एक प्रसिद्ध व्यंगचित्रकार होते. The times of India आणि मार्मिक या स्वतःच्या साप्ताहिक नियतकालिकातील त्यांची व्यंगचित्र सामाजिक आणि राजकीय विषयांवर तीव्र भाष्य करणारी होती. मार्मिकच्या माध्यमातून त्यांनी सरकारी धोरणांवर टीका केली आणि सामान्य नागरिकांच्या, विशेषतः महाराष्ट्रीयन लोकांच्या चिंता व्यक्त केल्या. ठाकरे यांची कला आणि लेखन हे जनसामान्यांशी जोडण्याचं एक साधन होतं, ज्यामुळे त्यांना त्यांची विचारधारा प्रभावीपणे सांगण्यात आली.
महाराष्ट्र आणि भारतातील युतीचं राजकारण घडवण्यात बाळासाहेबांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. भाजपसोबतच्या त्यांच्या भागीदारीमुळे हिंदुत्वाची वोट बँक मजबूत करण्यास त्यांची मदत झाली. राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर स्थिर सरकारचा मार्ग मोकळा झाला. एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीसारख्या संकटात ठाकरे यांचं नेतृत्व दिसून आलं. त्यांची भूमिका वादग्रस्त असतानाच त्यांची कठोर भूमिका त्यांच्या अनुयायांमध्ये गुंजली. ठाकरे यांनी इतर विचारधारा आणि गटांच्या आव्हानांना तोंड देत जाती किंवा वर्गाची पर्वा न करता हिंदूंमध्ये एकतेचा पुरस्कार केला. भारतीय परंपरा आणि सण साजरे करणाऱ्या अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांना आणि उपक्रमांनाही त्यांनी समर्थन दिलं आणि वेगानं आधुनिक होत जाणाऱ्या जगात त्यांचं महत्त्व अधिक दृढ केलं. महाराष्ट्र हे भारतातील सगळ्यात महत्त्वाचं राज्य आहे. महाराष्ट्राच्या विकासासाठी आणि महाराष्ट्रातील लोकांच्या गरजेसाठी बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचं अनमोल योगदान दिलंय. म्हणजेच पर्यायानं देशाच्या विकासासाठी त्यांचा मोलाचा वाटा आहे. त्यामुळे त्यांचा भारतरत्न पुरस्कार देऊन सन्मान होऊ शकतो. पण यामध्ये काही आव्हानं सुद्धा आहेत, ती कोणती तेही पाहूया. आक्रमक वक्तृत्व आणि निषेधादरम्यान हिंसाचाराचा वापर यासह ठाकरे यांच्या राजकीय पद्धतींवर अनेकदा टीका झाली आहे. स्थलांतर, सांप्रदायिकता आणि प्रादेशिकता यासारख्या मुद्द्यांवर त्यांच्या पक्षाच्या भूमिकेवर तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. काहींनी ते विभाजनवादी म्हणून पाहिलं. बाळासाहेबांचे बहुतांश कार्य महाराष्ट्रावर, विशेषतः मुंबईवर केंद्रित होतं. समीक्षकांचा असा युक्तिवाद आहे की त्यांचं योगदान प्रभावी असलं तरी त्यांना संपूर्ण भारताची व्याप्ती नव्हती आणि भारतरत्न या पुरस्कारासाठी संपूर्ण भारताच्या विकासासाठी असलेलं योगदान महत्वाचं ठरतं. हिंदुत्वासाठी त्यांचं स्पष्ट समर्थन आणि एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवच्या मुंबई दंगलीसारख्या वादग्रस्त घटनांमध्ये सहभाग यामुळे जातीय ध्रुवीकरणाचं त्यांच्यावर आरोप झाले. पण असं असलं तरीही बाळासाहेबांनी हिंदुत्व आणि प्रादेशिक अस्मितेचा प्रचार केल्यानं भारताच्या राजकीय प्रवचनाला महत्त्व प्राप्त झालं. मराठी भाषिक जनतेला एकत्र आणण्याचे त्यांचं कार्य आणि त्यांच्या हक्कांसाठी त्यांनी केलेलं समर्थन यामुळे महाराष्ट्राच्या सामाजिक विकासात योगदान दिलं गेलं. व्यंगचित्रकार आणि राजकारणी या नात्यानं ठाकरे यांचा प्रभाव राजकारणापलीकडे कला आणि प्रसार माध्यमांमध्ये पसरला. बाळासाहेबांचं योगदान जरी भरीव असलं तरी संपूर्ण राष्ट्रावर या नेत्यांचा सर्वसमावेशक प्रभाव समांतर असू शकत नाही. तरीही त्यांचा महाराष्ट्रावरील प्रभाव आणि हिंदुत्वाच्या राजकारणाला आकार देण्यामधील त्यांची भूमिका विचारात घेण्याजोगी आहे. बाळासाहेब ठाकरे यांचे भारतीय समाजातील योगदान, विशेषतः मराठी अस्मिता वाढवणं, हिंदुत्वाचा पुरस्कार करणं आणि प्रादेशिक आणि राष्ट्रीय राजकारणावर प्रभाव टाकणं त्यांना आधुनिक भारतीय इतिहासातील एक महत्त्वपूर्ण व्यक्तिमत्व बनवतं. राष्ट्रीय विकासाच्या संदर्भात त्यांच्या योगदानाकडे कसं पाहिलं जातं यावर त्यांना भारतरत्न द्यायचा की नाही हे अवलंबून आहे. त्यांच्या समर्थकांचा ठाम विश्वास आहे की ते या सन्मानास पात्र आहेत, तरी त्यांची वादग्रस्त प्रतिमा आणि प्रदेश विशिष्ट फोकस आव्हानं निर्माण करू शकतात. शेवटी निर्णय हा सरकारचा आहे. सरकार दोन हजार सव्वीस पर्यंत या बाबतीत योग्य निर्णय घेईल अशी शिवसैनिकांना आशा आहे. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
बाळासाहेब ठाकरे यांना खरंच भारतरत्न मिळू शकतो का? पूर्णपणे नाही, तरीही काही प्रमाणात बाळासाहेब ठाकरे हे भारतरत्न या पुरस्काराचे निकष नक्कीच पूर्ण करतायत. त्यामुळे या सरकारनं हा पुरस्कार त्यांना द्यायला हरकत नाही. शिवसैनिकांनी बाळासाहेबांना भारतरत्न देण्याची मागणी तुम्हाला योग्य वाटते का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा आणि prime samwad या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.